LOTAS CLINIC सामर्थ्य आणि स्नेहदीप सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त लोटस क्लिनीक तसंच सामर्थ्य बहुउद्देशीय सामाजिक संस्था, स्नेहदीप बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं सामर्थ्य kids world pre primary school या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी आणि औषध उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन प्रेरणा सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा, राष्ट्रीय चर्मकार महासंघ महिला जिल्हाध्यक्षा सौ कविता धर्मा कोडवान यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी लोटस क्लिनिकचे डॉक्टर महेश वसगडेकर, जयकुमार चाबुकस्वार, प्रेरणा सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ कविता कोडवान तसंच सामर्थ्य बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सौ गायत्री मेणसे, स्नेहदीप बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक संदीप पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यात 100हून अधिक जणांनी तपासणी करून घेतली. यावेळी मोफत औषधोपचार देखील करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांची उपस्थिती होती. शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर वसगडेकर, जयकुमार चाबुकस्वार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतलं.